Lok Sabha निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुण्यामध्ये मोठा धक्का बसलाय. पुणे शहर शिवसेना शिंदे गटातील धुसफूस चव्हाट्यावर आली असून शिवसेना पदाधिकाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत विचारात घेतलं जात नसल्याची नाराजी व्यक्त करत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच महायुतीकडून पुण्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांना डावललं जात असल्याची तक्रार गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. अशातच शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचे तसंच पक्षाचा ग्रुपही सोडल्याची बातमी समोर आली आहे. लोकसभा निवडणूक संपताच पुण्यातील गटात धुसफूस समोर आली असून अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. तसंच युवा सेनेतील आणखी पदाधिकाऱ्यांसोबतच शिवसेनेची फादर बॉडी ही राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या धामधुमीत एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री शिंदे यांच्या दौऱ्यावेळीच शिवसेना शिंदे गटातील नाराजी नाट्य समोर आलं होतं. पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेदरम्यान एकनाथ शिंदे हे शिवसेना शहर अध्यक्ष नाना भानगरे यांच्या घरी जेवणासाठी जाणार होते. त्यांच्या जेवणाची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र एकनाथ शिंदेंनी ऐनवेळी जेवणास नकार दिला. त्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली होती. Bureau report, Maharashtra news 24.